कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत असल्यानं कुरुंदवाड शहर व परिसरात पूरस्थिती गंभीर बनली आहे. वाढत्या पाणी पातळीचा धोका लक्षात घेऊन पालिका प्रशासन सतर्क झालंय. गोठणपूर परिसरातील नागरिकांना स्थलांतर करण्याच्या नोटिसा देण्यात आल्यात. आपत्ती सांगून येत नाही, अचानक उद्भवते, त्यामुळे पालिकेच्या आवाहनाला नागरिकांनी प्रतिसाद द्यावा असं आवाहन पालिकेचे मुख्याधिकारी विशाल पाटील व बांधकाम अभियंता राजेंद्र गवळी यांनी केलं. दरम्यान गोठणपूर परिसरातील तानाजी गोंधळी, बापू कोरवी, गणपती गोंधळी, विक्रम गोंधळी आणि दिगंबर गोंधळी या कुटुंबियांनी आपले प्रापंचिक साहित्य व जनावरे घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतर झाले. कुरुंदवाड शहर व परिसरातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात हानी होते. कृष्णा पंचगंगेच्या काठावरील गवताची कुरण व मळी शेती पूर्णपणे पाण्याखाली गेल्यानं वैरणीचा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. शेतीपंप पाण्याखाली जाण्याची शक्यता लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी वीज पुरवठा खंडित करून फ्यूज बॉक्स व स्टार्टर हलवलेत. पूरस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पालिका प्रशासनानं पालिकेत 24 तास कार्यरत आपत्ती व्यवस्थापन कक्ष उभारलाय. मागील 2 दिवसांपासून पालिकेचे मुख्याधिकारी पाटील, अभियंता गवळी, कार्यालय अधीक्षक मगदुम वळवडे हे स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. नागरिकांच्या मदतीसाठी 50 कर्मचाऱ्यांची 10 पथकं सज्ज ठेवण्यात आले आहेत. पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी कुरुंदवाड, बस्तवाड, आकिवाट, राजापूर, राजापूरवाडी आणि खिद्रापूर या नदीकाठच्या गावांना भेटी देऊन नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. धरणातून वाढलेला विसर्ग व मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण असून प्रशासनाने खबरदारीचा इशारा दिला.